नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या पीक विम्यासंदर्भातल्या महत्त्वाच्या अशा अपडेटमध्ये. तर राज्य सरकारच्या माध्यमातून विविध जिल्ह्यांमध्ये दुष्काळ हा घोषित करण्यात आलेला आहे. मग तो कोरडा असो किंवा ओला असो, तर यामध्ये सुद्धा जवळपास याच संदर्भामध्ये 2-3 GR देखील निर्गमित करण्यात आलेले आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना 2600 कोटी रुपयांची जी काही नुकसान भरपाई आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून त्याच्या वाटपाला देखील सुरुवात करण्यात आलेली आहे. तर राज्यात व राज्य सरकारच्या माध्यमातून व केंद्र सरकारच्या माध्यमातून जवळपास 5000 कोटी रुपयांचा जे काही निधी आहे तो दुष्काळग्रस्त भागांना 3 हेक्टरपर्यंतच्या मर्यादेमध्ये दिला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दिला जाणार आहे किंवा कोणती महसूल मंडळ यामध्ये पात्र झालेली आहे, हेक्टरी किती मिळणार आहे, किती शेतकरी पात्र झालेले आहे, कोणत्या पिकासाठी मिळणार आहे, याची सविस्तर अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर असे शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका, जेणेकरून तुमचासुद्धा जिल्हा यामध्ये निघू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे अकोला. तर अकोला जिल्ह्यामध्ये 48 महसूल मंडळांमध्ये हा काय जो दुष्काळ आहे तो घोषित करण्यात आलेला आहे. त्यानंतर अकोला जिल्ह्यामध्ये जे काही महसूल मंडळामध्ये पावसाचा म्हणजे 21 दिवसापेक्षा जास्त पडलेला पावसाचा खंड, यात जिल्ह्याची अंतिम आणेवारी देखील अधिकाऱ्यांच्या माध्यमातून 50 पैशापेक्षा कमी असल्यामुळे अकोला जिल्ह्यातील नुकसान जी भरपाईची आहे ती पात्र करण्यात आलेली आहे. त्यानंतर दुसरा जो जिल्हा आहे तो म्हणजे अमरावती. तर अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा 91 महसूल मंडळ जी काही आहे ती पात्र करण्यात आलेली आहे आणि या महसूल मंडळामध्ये सुद्धा दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना 3 हेक्टरापर्यंतची जी काही मर्यादित आहे नुकसान भरपाई ती पीक जी नुकसान भरपाई आहे ती पीक विम्यासंदर्भात मिळणार आहे. तर त्यानंतर तिसरा जो जिल्हा आहे तो म्हणजे अहमदनगर. तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा 90 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना कोरडा दुष्काळ जिल्हा म्हणून जाहीर करण्यात आलेला आहे. त्यानंतर धाराशिव. तर धाराशिव जिल्ह्यातील 30 महसूल मंडळांना हा जी काही नुकसान भरपाई आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे आणि या भागातील शेतकऱ्यांना सुद्धा 3 हेक्टरपर्यंतच्या मर्यादेवर राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून हा पीक विमा दिला जाणार आहे. त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगरचा जर आपण विचार केला तर या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा 51 महसूल मंडळांमध्ये ही पात्र करण्यात आलेली आहे आणि त्यांची नुकसान भरपाई देखील ही त्यांच्या खात्यावरती वितरित केली जाणार आहे अशी माहिती अधिकारी सूत्रांकडून सुद्धा मिळत आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे कोल्हापूर. तर कोल्हापूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 12 महसूल मंडळ या दुष्काळ अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहे. त्यानंतर चंद्रपूर. तर चंद्रपूर जिल्ह्यात सुद्धा चंदखेडा व मुगळी या 2 महसूल मंडळांमध्ये हा जो काही निधी आहे तो वितरित केला गेलेला आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे जळगाव. तर जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा 38 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर अकोला आहे. त्यानंतर जालना जिल्ह्यातील 17 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर धुळे जिल्हा असेल तर धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा 28 महसूल मंडळाची ही दुष्काळ अनुदानासाठी पात्र करण्यात आलेली आहे आणि यांना सुद्धा 3 हेक्टरपर्यंतची काही मदत आहे ती मिळणार आहे. त्याचबरोबर नंदुरबार, तर नंदुरबारमध्ये सुद्धा 13 महसूल मंडळे, तर नांदेड जिल्ह्यात तुर्पा, कतरवतरणी, किरणापुरी, त्याचबरोबर तुरुडा, बुद्रुक, सरमत, त्याच्यानंतर कुंटूर, नायगाव, कंधार, कुर्ला, फुलवड, पेटवळ, त्यानंतर उस्मानाबाद, वारुळ, मुखेड, जांबुद्रुक, त्याच्यानंतर मुखनाबाद, कापसी, बुद्रुक, याचबरोबर जांबुद्रुक, मुखेड, उस्मानाबाद, कलेश्वर, हिंगोली, त्याच्यानंतर हातेगाव, सोनखेड व जवळगाव या 21 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर या 21 महसूल मंडळातील शेतकऱ्यांनाही दुष्काळ भरपाई मिळणार आहे. त्याचबरोबर 13वा जिल्हा जो म्हणजे तो नागपूर, तर यामध्ये 11 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर नाशिक जिल्हा, तर नाशिक जिल्ह्यात 51 महसूल मंडळ ही पात्र करण्यात आलेली आहे. तर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा 29 महसूल मंडळ ही पात्र करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पुणे जिल्हा, तर पुणे जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर शेतकरी मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा 40 महसूल मंडळ ही पात्र करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर बीड असेल तर बीड जिल्ह्यामध्ये 54 महसूल मंडळे, तर बुलढाणा जिल्ह्यात 81 महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर भंडारा जिल्हा असेल तर भंडारा जिल्ह्यामध्ये सुद्धा भंडारा जिल्ह्यामध्ये एकच महसूल मंडळ हे पात्र करण्यात आलेले आहे. त्यानंतर पिंपळगाव, तर पिंपळगाव यामध्ये सुद्धा 20 जिल्हे जे काही आहे ते यवतमाळ या जिल्ह्यात 18 महसूल मंडळ ही पात्र करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर लातूर जिल्हा असेल तर लातूर जिल्ह्यामध्ये 45 महसूल मंडळ ही पात्र करण्यात आलेली आहे. त्याबरोबर वर्धा जिल्हा असेल तर वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा 12 महसूल मंडळ ही पात्र करण्यात आलेली आहे. तर यात 44 महसूल मंडळ पात्र करण्यात आलेली आहे वाशिम जिल्ह्यामध्ये. त्यानंतर सांगली जिल्हा असेल तर सांगली जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा 36 महसूल मंडळाचा समावेश होतो. यामध्येच सातारा, तर सातारामध्ये 65 महसूल मंडळाचा समावेश होतो आणि सोलापूर जिल्ह्यात 43 महसूल मंडळ आणि हिंगोली जिल्ह्यात आपण जर विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये फक्त 17 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीतपणे राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून या दुष्काळ जाहीर झालेल्या शेतकऱ्यांना 2600 कोटींची मदत जी काय आहे ती राज्य सरकारने केंद्राकडे मागणी करण्यात आलेली आहे आणि याची मदत देखील लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केली जाणार आहे. तर अशी माहिती देखील समोर येत आहे. आणि यातच केंद्र सरकारच्या माध्यमातून 2600 कोटी रुपये आणि राज्य सरकारच्या माध्यमातून 2600 कोटी रुपये म्हणजे जवळपास 5000 कोटीपेक्षा जास्तीचा निधी जो आहे तो वितरित करण्यात आलेला आहे. आणि राज्य सरकार राज्यातील दुष्काळ भागातील जे काही आपण मंडळे पाहिलेली आहे तर त्यांना अनुदान केंद्र सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे आणि याच मंडळामध्ये 50 पैशापेक्षा आणेवारी कमी आहे त्यांना गंभीर स्वरूपाचा दुष्काळ ठरवण्यात येणार आहे. आणि तुमच्या जिल्ह्याची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी असेल तर समजून घ्या की तुमचा जिल्हासुद्धा दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. तर यामध्ये या जिल्ह्याच्या व्यतिरिक्त वगळलेले जे काही जिल्हे आहे तर त्यांची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी असेल तर या जिल्ह्यांनासुद्धा केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून हे काही दुष्काळी अनुदान आहे हे दिले जाणार आहे. आणि एकंदरीतपणे संपूर्ण माहितीचा आढावा घेता तर अकोला जिल्ह्यातील अधिकाऱ्यांच्या माध्यमातून जिल्ह्याची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. तर पुढच्या काही महत्त्वाच्या जिल्ह्या म्हणजे अमरावती जिल्ह्याची सुद्धा आणेवारी ही कमीच आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, जालना, त्याच्यानंतर नांदेड, परभणी, लातूर, वाशिम, त्याच्यानंतर हिंगोली या सर्व जिल्ह्यांची अंतिम आणेवारी जी काही आहे ती 50 पैशापेक्षा कमी आहे. तर त्यामुळे सर्व महसूल मंडळे ही दुष्काळ घोषित म्हणून करण्यात आलेली आहे आणि या सर्व महसूल मंडळांना राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून त्यांच्या खात्यावरती ही रक्कम लवकरात लवकर जमा केली जाणार आहे अशी माहिती देखील वर्तवली जात आहे. अशा प्रकारे राज्यातील या 27 महसूल मंडळांना जवळपास 1021 महसूल मंडळे दुष्काळग्रस्त भाग म्हणून घोषित केला जाणार आहे आणि हे सर्व जे काही अनुदान आहे ते अनुदानाचा जो काही लाभ आहे तो सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर यामध्ये तलाठ्यांच्या माध्यमातून यादी देखील जाहीर करण्यात आलेली आहे आणि यामध्ये KYC पूर्ण केल्यानंतर ही जी काही रक्कम आहे ती शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. तर याच्यामध्ये केंद्रीय पथकाच्या सूत्रांनी पाहणी देखील करण्यात आलेली होती. तर शेतकरी तर आणि त्यांच्या माध्यमातून सुद्धा दुष्काळ जो काही आहे तो घोषित करण्यात आलेला होता. तर शेतकरी मित्रांनो, हे होतं जे काही दुष्काळ घोषित जिल्ह्यांच्या पीक विमा संदर्भातलं अपडेट आहे. त्यामध्ये किती महसूल मंडळी पात्र झालेली आहे, हेक्टरी किती याच्यामध्ये मिळणार आहे, तर याची सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेली आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन माहितीसोबत. आपण सर्वांना धन्यवाद.